Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात पुस्तकाच्या दुकानाला आग लागून मोठी दुर्घटना घडली आहे. गांधी चौकात असणाऱ्या मयूर स्टेशनरी या दुकानाच्या गोडाऊनला भीषण आग लागली आहे. या आगीत पुस्तकांसह लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झालंय. ऐन बाजारपेठेतील दुकान पेटल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. आग विझवण्यासाठी नागरिकांसह अग्निशमन विभागाने मोठी यंत्रणा लावली आहे. विटा येथील गांधी चौकात बाबर गल्लीजवळ असणाऱ्या मयूर स्टेशनरी या पुस्तकाच्या दुकानाच्या गोडाऊनला भीषण आग लागली. या आगीत पुस्तकांसह तब्बल पंचवीस ते तीस लाखांचे साहित्य जळून खाक झाले असल्याचे बोलले जात आहे. ऐन बाजारपेठेतील दुकान पेटल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली असून आग विझवण्यासाठी नागरिकांसह अग्निशमन विभागाने मोठी यंत्रणा लावली आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप समजू शकले नाही, तर शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार.
विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.